नमस्कार मंडळी, आज आपण उसाच्या डोळ्यापासून ते उसाचा डोळा ट्रेमध्ये घालण्यापर्यंतची सगळी प्रोसेस कशी करायची ते पाहणार आहोत. आमच्याच शेतामध्ये आम्ही गेलो आहे ऊस तोडायसाठी आणि आम ऊस जेवढे आम्हाला लागतात तेवढे आम्ही तोडून घेतले. आणि हे पहा, या पद्धतीने असे डोळे कट करून घ्यायचे आहेत. एक ते दीड इंचाचा डोळा हा कट करून घ्यायचा आणि मधला भाग जो ऊसाचा पेरा असतो तो आपल्याला इतर आपल्या कोणत्याही मशीनना किंवा इतर कोणत्याही रसवंती वगैरेला तुम्ही विकत देऊ शकता. आम्ही ते आमच्या जनावरांनाच वापरतो. डोळे कट करून घेतल्यानंतर ट्रे घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये कोको पावडर व्यवस्थित भरून घ्यायची आहे. अशी फोलारच भरून घ्यायची, दाबून भरायची नाही. आपण वरून आणि थोडीशी घालणार आहोत. ट्रेमध्ये डोळा घालताना एकाच साईडला तो डोळ्याचं तोंड आहे ते एकाच बाजूला करायचं आणि एकसारखे डोळे आपण घालायचे आहेत, वाकडे तिकडे घालायचे नाहीत. एकीच एकाचं तोंड इकडे एकाचं तोंड तिकडे असं करायचं नाही. ए पहिला डोळा ज्याप्रमाणे आपण एक एका एकीकडे डोळा केला आहे सगळे डोळे त्याचप्रमाणे लावायचे आहेत. त्यानंतर सगळे ट्रे पहा असे एका ताडपदरीवरती ठेवलेले आहेत आणि ते पण दुसऱ्या एक फाटलेल्या ट्रेला ट्रे त्याच्यावरती झाकून हे असं तरटीने एकदम जाम आपण झाकून ठेवायचं आहे आठ दिवस. त्यानंतर आठ दिवसांनीच हे हलवायचं, म्हणजे याला लगेच दोन तीन दिवसात कोंब यायला चालू होतात. तर या पद्धतीने आम्हाला डोळे करायला आमच्याच शेतात हवे होते हे, म्हणून आम्ही बनवले. आम्ही काही प्रोफेशनल करत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.